जर ही पाच लक्षणं तुम्हाला दिसली तर समजून जा, heart attack येण्याची शक्यता आहे. तर पहिलं लक्षण म्हणजे nausea, वॉमिटिंग, म्हणजेच उलटी मळमळ होणं. बऱ्याच जणांना ऍसिडिटीमुळे ही लक्षणं आहेत की काय असं वाटतं, परंतु हे लक्षण heart attack येणार असल्याचं देखील असू शकतं. दुसरं लक्षण म्हणजे फटीग, एक्स्ट्रीम tiredness. तर यामध्ये अतिप्रमाणामध्ये थकवा जाणवतो आणि हा थकवा इतक्या प्रमाणामध्ये असतो की जर तुम्ही आराम जरी करत असलात तरी सुद्धा हा थकवा तुम्हाला जाणवतो. तिसरं लक्षण म्हणजे शॉर्टनेस ऑफ ब्रिदिंग, श्वास घ्यायला कष्टता होणं. तर साधं काम करत असताना सुद्धा आपल्याला श्वास कष्टता जाणवते. चौथं लक्षण म्हणजे छातीच्या डाव्या बाजूला दुखणं. तर छातीच्या डाव्या बाजूला आपलं हार्टची पोझिशन आहे, तर त्या ठिकाणी अतिशय तीव्र वेदना होतात. सोबत त्याच्याच मागच्या साईडला सेम पॉइंटला दुखणं आणि डावा हात जड पडणं, मुंग्या आल्यासारखं वाटणं.